छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळापासूनच सैन्यदल कामकाज करत आहे. त्यांच्या प्रेरणेनं भारतीय सेनेच्या 15 मराठा बटालियनचं कार्य कौतुकास्पद असून सर्वांसाठी प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन तहसीलदार पंकज पवार यांनी केलं. दिंडोरी तालुक्यातील माजी सैनिक संघटनेच्या वतीनं दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलच्या मैदानावर भारतीय सेनेच्या 15 मराठा बटालियन शौर्य दिवस कार्यक्रमाप्रसंगी पवार बोलत होते. यावेळी व्यासपीठावर तहसीलदार पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक कल्पेश कुमार चव्हाण, डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र वराडे, प्राचार्य BG. Patil, सुभेदार मेजर भाऊसाहेब काळे, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष भरत खांदवे, अग्निपंख अकॅडमीचे सागर वानखेडे, माजी सैनिक पंडित खांदवे, बळवंत ढाकणे, डॉक्टर विलास देशमुख, डॉक्टर सुहास पाटील मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि शहीद यशवंत ढाकणे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सुभेदार भाऊसाहेब काळे यांनी 15 मराठा बटालियन यांच्या कार्याचा इतिहास सांगत त्यांच्या कार्यास उजाळा दिला. क्रीडा शिक्षक योगगुरू हरिभाऊ डेरले यांनी प्राणायाम आणि योगा घेत सर्वांना उत्साहित केलं. कार्यक्रमात माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, डॉक्टर असोसिएशन, अग्निपंख अकॅडमीचे प्रशिक्षणार्थी आणि जनता इंग्लिश स्कूलचे शिक्षक सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माजी सैनिक संघटना, डॉक्टर असोसिएशन, अग्निपंख अकॅडमी आणि जनता इंग्लिशचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सागर मोर, वणी.